नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं patil's corners या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यात आपल्यापैकी बऱ्याच महिलांनी श्री महालक्ष्मी हे व्रत केलं असेल. तर हे व्रत करताना याचं उद्यापन कधी करावं याची थोडक्यात माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष म- महिन्यामध्ये गुरुवारच्या व्रतामध्ये आपण जो कलश पूजन केलं होतं आणि त्या कलशावरती जो नारळ ठेवला होता त्या नारळाचं तुम्ही काय करता हो किंवा काय करायला हवं हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आता मार्गशीर्ष महिन्यामधील व्रत असो किंवा कोणतंही व्रत असो, आपण आपल्यापैकी बऱ्याच महिला वैभवलक्ष्मीचं सुद्धा व्रत करतात. तर या व्रतामध्ये सुद्धा आपण कलशाची स्थापना करतो, कलश पूजन करत असतो. तर कलश पूजन करत असताना आपण त्याच्यावरती नारळ ठेवतो कलशावरती. आता मुळात नारळ हा केळ किंवा चिक्कूसारखा सहजपणे खाता येणारा असा नाहीये, त्यामुळे आपण नारळावर शस्त्रप्रहार करून वाढवावा लागतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. जो नारळ आपण लक्ष्मी मातेचं प्रतिकात्मक मुखकमल म्हणून आपण पूजतो, तर त्या प्रतिकात्मक मुखकमलावर आपण जर शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक असतं. म्हणून आपण फक्त मार्गशीर्ष महिन्यातीलच नव्हे तर इतर कोणत्याही मंगलप्रसंगी शुभ कार्यासाठी आपण जर नारळ पूजलेला असेल कलशावरती तर तो नारळ न फोडता, नारळ न वाढवता आपण त्याचं विसर्जन करायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत नव्या नियमांनुसार विसर्जन करण्यासाठी मनाई असते बघा पाण्यामध्ये. तर तो कलशावर पुजलेला नारळ आपण काय करायचा बघा, तीन वेळा पाण्यात बुडवायचा आणि त्याच्यानंतर तो नारळ मोकळ्या जागेमध्ये आपण भूमीमध्ये अर्पण करायचा. त्या निमित्तानं काय होतं तर वृक्षारोपण सुद्धा होतं आणि नारळ बुडवलेलं जे पाणी आहे ना ते आपण तुळशीला अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपण नारळ विसर्जन करायचं आहे. नारळ फोडायचा नाही. परत एकदा सांगते, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचाच किंवा कोणत्याही व्रताचा आपण जेव्हा कलशपूजन करतो तेव्हा त्याचं त्याच्यावरती नारळ जो ठेवलेला असतो त्याचा आपण फोडायचं नाही किंवा हे करायचं नाही आहे, कारण त्याच्यावरती शस्त्रप्रहार करावा लागतोच, त्याशिवाय नारळ फोडला जात नाही. आणि आपण लक्ष्मीचं मुखकमल म्हणून ज्याची पूजा करतोय त्याच्यावरतीच आपण प्रहार करणं हा हे कितपत योग्य आहे बघा. म्हणून आपण याचं पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. आता काही ठिकाणी शहरी भागामध्ये पाणी मिळत नाही असं वाहतं पाणी, तर अशा वेळी काय करायचं, आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये आपण जिथे राहतो त्याच्या आजूबाजूला कुठेही आपण त्या नारळाचं तीन वेळा पाण्यामध्ये बुडवायचं आणि त्याच्यानंतर त्याचं वृक्षारोपण करायचं. तर अशा प्रकारे आपण हा नारळ विसर्जन करू शकतो बघा. हे तुम्हाला कलशाचं जेव्हा तुम्ही विसर्जन करणार आहात नारळाचं तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तोही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तो मंत्र कोणता आहे ते पहा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधि कुरु ओम कलश देवाय नमः असा हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हा नारळ विसर्जन करायचा आहे. आता यासोबत जेव्हा आपण आंब्याचा ढाळा किंवा विड्याची पानं आणि इतर काही वस्तू आपण कलशात घालून ठेवतो बघा आणि वरती नारळ ठेवून वस्त्रालंकाराने आपण सजवतो आणि त्या संपूर्ण कलशाची आपण पूजा करत असतो. हे काय आहे, कलशाचं मूळ स्वरूप आहे. तेव्हा त्या संपूर्ण कलशामध्ये देवीचं तत्व प्रकट झालेलं असतं. काही पूजांमध्ये कुलस्वामिनी, महिषासुरमर्दिनी, भगवती, आई भगवती, आई तुळजाभवानी म्हणून आपण कलश पूजला जातो बघा. तर काही पूजांमध्ये महालक्ष्मी, अष्टलक्ष्मी सहित महालक्ष्मी म्हणून सुद्धा पूजला जातो. तेव्हा कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन करा किंवा भूमीमध्ये अर्पण करा, पण कृपा करून वाढवू नका आणि कुठल्याही कोंडाळ्यात सुद्धा आपण टाकू नका. तर मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपण जर कलशावरती आंब्याचे ढाळे, त्याच्याचबरोबर पानसुपारीचा विडा वगैरे आपण ठेवतो, त्यासुद्धा गोष्टी आपण वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करायच्या आहेत. त्याही सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये जर विसर्जन करू शकत नसाल काही कारणास्तव, तर त्यावेळी तुम्ही काय करायचं आहे, तर या वस्तूसुद्धा आपण भूमीमध्येच अर्पण करायच्या आहेत. त्या वस्तूसुद्धा आपण इतरत्र फेकायच्या नाही आहेत. काही लोक इतरत्र फेकत असतात बघा, या आंब्याची ढाळे, त्याच्यानंतर विड्याची पानं वगैरे, हे इतरत्र न फेकता या वस्तूसुद्धा तुम्ही भूमीमध्येच अर्पण करा. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या नारळाचं विसर्जन तुम्ही नक्की करा, तो न वाढवता विसर्जन नक्की कराल अशी अपेक्षा करते आणि झालेली सेवा श्री महालक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करते. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला अशी अपेक्षा करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास मदत होईल. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.